खोक्याच्या बेकायदा घराची सुरेश धसांना का काळजी लागली आहे? गुन्हेगार खोक्याच्या घरी सुरेश धसांनी भेट दिली आणि त्यानंतर एक एक असे अनेक सवाल इथं उपस्थित होत आहेत. सुरेश धसांना खोक्याचा पुळका का येतोय? वन विभागानं बेकायदा घर पाडलं तर त्यात वन विभागाची चूक झाली आहे का? पैसेवाल्या खोक्याच्या कुटुंबाला कायदेशीर घर घेता येत नाहीये का? भाजप आमदार सुरेश धस यांनी खोक्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. खोक्याचं बेकायदा घर पाडल्यानं सुरेश धसांना दुःख झालेलं आहे. खोक्याचं घर पाडायला तो फार मोठा गुन्हेगार नव्हता असा बचाव करत सुरेश धसांनी वक्तव्य केलंय. अनेक गुन्हे दाखल असलेल्या खोक्याचा सुरेश धसांना पुळका आल्यानं आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
गुन्हेगार खोक्याच्या घरी सुरेश धस. खोक्याचं घर पाडल्यानं धसांना दुःख. वाल्मिक विरोधात रान उठवणाऱ्या धसांचे पायही मातीचे. सुरेश धसांनी वाल्मिक कराडच्या गुन्हेगारी विरोधात आवाज उठवला होता. सुरेश धसांनी रान उठवल्यामुळं वाल्मिक कराड गजाआड गेला. राजकीय गुन्हेगारी संपवण्यासाठी सुरेश धसांनी घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक देखील झालं. पण हे कौतुक आऊट घटकेचं ठरलंय की काय अशी स्थिती आहे. सुरेश धसांचा खासम खास असलेल्या खोक्यानं एका व्यक्तीला अमानुष मारहाण केली. एवढंच नाही तर खोक्यानं अनेक वन्य प्राण्यांची शिकार केल्याचा आरोप आहे. त्याच्या घरातून वन्य प्राण्यांचे अवशेष आणि शिकारीचं साहित्य सापडलं. हे कमी की काय, कारच्या डॅशबोर्डवर पैशांची बंडलं फेकतानाचा व्हिडिओ समोर आला होता. दुसरीकडे तो घरात स्वतःवरच पैसे उडवतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला. त्यानं ज्या जमिनीवर आलिशान ग्लास हाऊस बांधला होता ती जमीन देखील वन खात्याची होती. खोक्याला अटक होताच वन विभागानं ग्लास हाऊसवर जेसीबी फिरवला. आता हा जेसीबी फिरवल्याचं सुरेश धसांच्या मनाला फारच लागलं. वन विभागानं कारवाई करताना घाई केल्याचं सुद्धा धसांनी सांगून टाकलं.
संपूर्ण माहिती मी घेतोय, कारण त्याच्यात दोन मतप्रवाह सांगतायत. आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणतायत की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे, त्यावेळेस तिथं प्रश्न
अण्णा, घर पाडण्याचा निर्णय लवकरच नाही घेतला का शासनाने?
जरा अति जास्त घाई केली असेल. नाही, शासनानं नाही, तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभाग.
सुरेश धस हे सत्ताधारी भाजपचे आमदार आहेत. त्यांनी एखाद्या गुन्हेगाराचा कैवार घेणं हे अनेकांना पटलेलं नाही. खोक्याचं ग्लास हाऊस पाडलं ते बेकायदा होतं. Khokya फाईव्ह स्टार हॉटेलात राहतो, Khokya हेलिकॉप्टरने प्रवास करतो, Khokya नोटांची बंडलं उधळतो, मग तो त्याच्या कुटुंबासाठी अधिकृत घर घेऊ शकत नाही का, असा सवालही उपस्थित केला जातोय.
सुरेश धस मात्र तो अतिशय छोटा गुंड असं सांगून त्याची पाठराखण करताना दिसतायत.
एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकला होता त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती तीनशे सात झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं. परंतु वन विभागाने विदाऊट नोटीस त्याचं घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे? हा Khokya,
बर बोला ना.
हॅलो, सॉरी अरे बाबा, मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला. काय नाही काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद बॉस, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त असाच.
शंभर टक्के आहे, नव्याण्णव सुद्धा नाही, शंभर आहे, शंभर.
भरपूर विचारतो. <laughs> बस, okay boss, okay boss, thank you boss.
हो हो.
हो बॉस, हो हो.
वाल्मिक हा सुद्धा छोटा गुंड होता. छोट्या मोठ्या गुन्ह्यांपासून त्यानं परळीचा डॉन होईपर्यंत प्रवास केला. खोक्याही शिरूरचा डॉन होईपर्यंत पोलीस आणि वन विभागानं वाट पाहायला पाहिजे होती का, असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. वाल्मिक विरोधात आवाज उठवून सुरेश धसांनी जनमानसात जी प्रतिष्ठा कमावली होती ती प्रतिष्ठा त्यांनी खोक्याचं समर्थन करून वाया घालवल्याची भावना बीड जिल्ह्यातल्या जनतेची आहे. विकास माने, zee चोवीस तास, बीड.